Excuse me,
Hi.
hi,
Hi. <laughs>
बड़े खूबसूरत लग रहे हो यार।
Oh, thanks. <laughs> धन्यवाद।
कहाँ से हो आप?
मैं रशिया रशिया लेकिन मैं इंडिया में।
अच्छा, रशिया से हो। अरे वाह, आपने दिल को गदगद कर दिया। <laughs>
<laughs>
कसं आहे माहिती आहे का, मी तुम्हाला आता एक लय फायद्याची गोष्ट सांगणार आहे. पण मात्र फायद्याची गोष्ट म्हणलं तर मग ती गोष्ट काही सोपी नसते आणि ते करणं तेवढं काही सोपं नसतं. पण मात्र जगामध्ये काहीही अशक्य नाही, ते आपण सुद्धा करू शकतो किंवा तशा पद्धतीनं घडू शकतं असं आपलं एकंदरीत वाटतं. म्हणून एक आपण मोठी फायद्याची गोष्ट सांगतोय आणि ती गोष्ट आहे रशियन तरुणीबरोबर लग्न करण्याची. आता तुम्ही म्हणता इथं आमचेच लग्न जमानात इथं भारतात पोरी भेटनात आणि तुम्ही रशियन तरुणीचं सांगताय, रशियन तरुणी कुठं भेटन, कवा तिच्या संग लग्न होईन, काय होईन, आता कोणाचं होईन, काय होईन, ज्याचं होईन त्याचं होईन. पण मात्र रशियन तरुणीबरोबर लग्न करण्याचे काय काय फायदे आहेत आणि जर त्यांच्यासोबत एकदा जमलं तर मग कशा पद्धतीनं आयुष्य बदलू शकतं आणि त्याचे कशा पद्धतीनं फायदे होऊ शकतात असं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. पण मात्र रशियन तरुणीच का, याच्या मागं सुद्धा काही कारणं आहेत. आणि रशियन तरुणी आपल्याबरोबर कशाला लग्न करतील, इकडचे पोराबरोबर काऊन करतील, तिकडे का पोरं नाहीत का, असा सुद्धा तुम्हाला प्रश्न पडू शकतो. पण मात्र त्याची सुद्धा उत्तरं या व्हिडिओमध्ये आहेत आणि तेच आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता विषय आहे रशियन तरुणींचा. रशियन तरुणीबरोबर लग्न करण्याचे काय काय फायदे आहेत हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. पण मात्र सगळ्यात मोठा प्रश्न आहे की रशियन तरुणी भेटत्यान कुठं आणि त्यांच्यासोबत आपलं लग्न कसं होईल. आता लग्न कसं होईल, काय होईल ते आपलं आपण ठरवायचं, पण मात्र लग्न करण्याचे काय काय फायदे आहेत ते आपलं आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. जर रशियन तरुणीबरोबर लग्न करायचं असेल तर त्याचा सगळ्यात मोठा फायदा हा आहे की रशियन तरुणीबरोबर लग्न केल्यानंतर सात ते दहा लाख रुपये मिळतात. कारण की रशियन कंट्रीमध्ये, रशियामध्ये त्यांचं पॉप्युलेशन कमी आहे, त्यांना त्या ठिकाणी त्यांची लोकसंख्या वाढवायची आहे. आता आपल्या इकडं लोकसंख्या कमी होईना आणि त्या देशाला त्यांची लोकसंख्या वाढवायची आहे. आता दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे रशियन लोक आहेत, त्या ठिकाणचे ज्या महिला आहेत, तरुणी आहेत, यांचं त्यांच्या त्यांच्यामध्ये जे लग्न करतात ते लग्न जास्त काळ टिकत नाहीत. त्यांचं एक महिना, दोन महिने, सहा महिने, जास्तीत जास्त वर्ष दोन वर्षामध्येच त्यांचे लग्न तुटतात. कारण की त्यांना त्या ठिकाणी प्रेम पाहिजे असतं आणि ते प्रेम त्यांच्या ठिकाणी मिळत नाही. त्या ठिकाणी मुलींची, तरुणींची संख्या जास्त असल्यामुळं एक पुरुष दुसऱ्याच महिलाच्या मागं लागतो, दुसरीच्याच प्रेमात पडतो, हिला सोडून देतो, त्यामुळे तिथं लग्न जास्त काही टिकत नाहीत. असं सुद्धा आपला काही वेबसाईटच्या माध्यमातून माहिती मिळते. मग तिथं लग्न टिकत नसल्यामुळं त्या ज्या महिला आहेत त्यांना इंडियन लोक मोठ्या प्रमाणात आवडतात, कारण की आपल्या इंडियामधले, भारतामधले जे लोक आहेत हे प्रेमळ आहेत आणि हे अगदी मन लावून प्रेम करतात. आणि एकदा लग्न केलं तर या जन्मामध्येच नाही तर सातो सात जन्मापर्यंत सोबत राहण्याच्या शपथा खातात. मग हेच कुठंतरी रशियन तरुणींना, महिलांना मोठ्या प्रमाणात आवडतं की इंडियामध्ये किती भारी आहे, भारतामध्ये किती चांगलं आहे की ते आयुष्यभर एकाच व्यक्तीबरोबर राहतात, मन भरून प्रेम करतात आणि त्यामुळे त्यांना भारतीय लोक मोठ्या प्रमाणात आवडतात. ही आहे पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना या ठिकाणचं वातावरण, फ्रीडम हे मोठ्या प्रमाणात आवडतं असं सुद्धा या ठिकाणी आपल्याला माहिती मिळते. आता त्यांना आपण आवडतो पण आपल्याला सुद्धा ते आवडल्या पाहिजे आणि कुठंतरी भेटल्या पाहिजे, हेच सगळ्यात मोठा इथं प्रश्न आहे. आता सगळ्यात मोठा फायदा सात ते दहा लाख रुपये भेटतात अशी आपल्याला माहिती मिळते रशियन तरुणीबरोबर लग्न केल्यानंतर. दुसरा एक फायदा म्हणजे जर त्यांच्यासोबत लग्न झालं तर त्या ठिकाणी जास्त काही खर्च येत नाही, कारण की लग्नामध्ये जास्तीत जास्त रशियनमध्ये वीस ते दहा लोक असतात, जास्तीत जास्त पाचच, पाच, दहा, वीस, पंधरा, पंचवीसच्या पलीकडे तुम्हाला एकही माणूस दिसणार नाही. आणि हे लग्न काही लय मोठा मंडप बिंडप, बँडबाजा, बारात, डी जे बीजे लावून मोकार नाचणं असं काही तिथं होत नाही. ते लग्न अगदी एखाद्या गार्डनमध्ये, कुठंतरी एखाद्या स्टेजवर, कुठंही पब्लिक प्लेसमध्ये ते लग्न करतात, खुर्च्या टाकतात, एकमेकांना रिंग घालतात आणि ते शॅम्पेनचे बॉटल फोडून त्या ठिकाणी लग्न होतं. कुठलाही खर्च नाही, काय नाही, धामधूम नाही, एकदम स्वस्तात मस्त ते लग्न करतात, अशी त्यांची पद्धत आहे. त्यानंतरचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे त्या ज्या तरुणी आहेत, महिला आहेत, यांना पैसे खर्च करायची जास्त सवय नाही, त्यांना बचत करण्याची सवय आहे, कारण की त्या स्वतः काम करण्यासाठी उत्साही असतात, त्यांना जॉब करण्याची आवड मोठ्या प्रमाणात असते. म्हणजे आपल्या इकडे कसं, मी काम करणार नाही, मी ऑफिसला जाणार नाही, आपल्या इकडं महिलांना जॉब करू देत नाहीत, पण मात्र त्यांना जॉब करण्याची मोठी हौस असते, म्हणजे आवड असते आणि त्यांना जॉब करू वाटतं, पैसे कमवू वाटतं. मग जे माणूस पैसे कमवतं ते कसे खर्चले पाहिजे याचीसुद्धा जाणीव त्याला असते, म्हणून त्या महिला जास्त पैसे खर्च करत नाहीत, पैशाची बचत करतात. हा सुद्धा एक फायदा आहे. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे त्या महिला सोनं चांदी दागिने मागत नाहीत, कारण की त्यांना सोन्या चांदीची आवडच नाही. नाहीतर भला नेकलेस करा, कानातले करा, नथ करा, डोरलं करा, अशा पद्धतीनं महिला नाद लावतात. त्याच्यामुळं त्या महिला सोनं मागत नाहीत, पैसे मागत नाहीत, फक्त त्यांना प्रेम पाहिजे असतं. त्यामुळं असा सुद्धा एक फायदा या ठिकाणी होऊ शकतो. अशा पद्धतीनं रशियन महिलांबरोबर, तरुणींबरोबर लग्न केल्याचे असे फायदे आपल्या या ठिकाणी समजतात की असे असे फायदे होऊ शकतात. पण मात्र त्या महिला आपल्याला भेटतीन कुठं, केव्हा त्यांच्यासोबत जमन, इथं आपल्याच इथं आपल्याला एक पोरगी भेटना, कोणी पोरगी द्यायला तयार होईना, अशा सुद्धा परिस्थिती बऱ्याच जणांवर आलेली आहे आणि असं सुद्धा आपला घडताना दिसतं.
पण मात्र कधी कोणाचं आयुष्य बदलल, कधी कोण कोणाला भेटल हे सुद्धा सांगता येत नाही. त्यामुळे त्या त्यामुळं आपण सुद्धा आशा अपेक्षा ठेवल्या पाहिजे की आपलं तर सुद्धा कोणासोबत तरी जमेल आणि आपल्यासुद्धा आयुष्यात अशा पद्धतीनं घडेल अशी अपेक्षा ठेवणं काय चुकीचं आहे. मग अशीच अपेक्षा ठेवून आपण हे फायदे पाहून कुठंतरी या सगळ्या गोष्टीकडं पाहिलं पाहिजे असं एकंदरीत आपलं या ठिकाणी वाटतं. आता हे जे काही संपूर्ण प्रकरण आहे याच्यावर तुम्हाला काय वाटतं आणि सगळ्यात मोठा कोणता प्रश्न पडला ते अगदी कमेंटमध्ये स्पष्टपणे सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.